दिन ता ता दिन तक ता दिन ता ता दिन धिन ता दिन ता ता दिन तक ता.
Hi guys, welcome to new vlog. आज आम्ही चाललोय लांब कुठेतरी फिरायला.
एकदम लांब कुठेतरी फिरायला चाललोय.
तिघच चाललोय बाईकवर राईडला. आज मोठा व्लॉग पण होणार आहे,
मेन आमच्या चॅनलचा जो मकसद आहे तो होणार आहे.
<laughs> मकसद पूर्ण होणार आहे.
मकसद
<laughs> मस्त सगळ्यांनी जॅकेट बिकेट घातलेत, माझं पण आहे, मी पण घालतो.
एकदम सेफ्टी फर्स्ट हा, safety first, safety first है, सेफ्टी फर्स्ट.
आता करूया चालू, मग दाखवतो पुढे तुम्हाला.
अभी हम लोग पेट्रोल भरा चुके गाइस,
सेल पे भरा है 115 रुपये लीटर पूरा.
115 रुपये लीटर हो गए पेट्रोल. और हम लोग का एलबीएस में एक भी पेट्रोल पंप चालू नहीं मिला. हम लोग जो घाटकोपर से शुरू किए, हम लोग कांजूर मार्ग में भी आके पेट्रोल भरा है.
हाँ, कांजूर मार्ग तक आ गया अभी.
देखो नानू सेठ हमारे पेट्रोल भरा रहे.
पेट्रोल भरा है, नानू सेठ भरा रे, नानू सेठ
नानू सेठ कितना रुपये लीटर पेट्रोल है? अभी तुमको पेट्रोल दिखा तो कितना रुपये लीटर पेट्रोल है. ये देखो 115 रुपये लीटर पेट्रोल है नानू के गाड़ी का.
किती हुआ?
कितना हुआ? एक्टिंग देखो, एक्टिंग,
अरे बाबा, मला समजायलाच पाहिजे.
ये सुट्टू की एक्टिंग देखो.
ये रे भाई.
अभी हम लोग निकल चुके हैं सेल का पेट्रोल पंप भरा के, पेट्रोल भरा के पेट्रोल पंप पे. ये नानू बस कोई सीरियसली मत लो, नाना हम लोग लेते. बाबा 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 लई थंडी आहे अजिबात भाई. बघा मी आतमध्ये काय काय घातलं घातलं, माझी तर हालत झाली सुकून.
किती? एक दोन.
ए ए चुप्पा, बंद कर, बंद कर. ए क्लिप डिलीट कर. सुकून ना, सुकून आतमध्ये कोळंबी झाली असेल, तुम्हाला माहित नाही, झिंगा फ्राय झाला असेल. अरे बाबा बाबा, हा हा दादू सुकून कोळंबी झाली की नाही? लई थंडी आहे बाबा.
किती आहे?
किती किती आहे?
नाही दिसत, सॉरी, पाहिलं नाही, मला नाही दिसत आहे.
19 आहे. आम्ही बघितले ना थोड्या वेळमध्ये. लय थंडी आहे. आता बघू आता आम्ही पोचतो की नाही रात्रपर्यंत. आम्ही जेवायला विचार करतो की ऊन पडून तर चालेल आम्हाला. अजून आम्ही इगतपुरी क्रॉस नाही केलाय, अजून भिवंडीलाच आहे.
भिवंडीलाच आहे अजून.
4 वाजता निघायचं होतं, मला 2 वाजता लोकांनी बोलवलं, पण माझी झोप पूर्ण झाली, मला झोपले येते आता. आता बघू आपण पुढे जाऊ. जिवंत पोहोचतो मला ब्लॉग येईल, नाही तर तुम्ही माझ्या डायरेक्ट मैताला या.
No, I don't wanna waste what's left. And on we'll go, Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
Map मध्ये रस्ता फुल असा फुल फुल ट्रॅफिक दाखवतोय. आता काय माहित आम्ही कधी परत तिथं निघू.
आणि वाला बघ कुठं चालतोय.
वॅगनर मध्ये बघा, आमचा नानू शेट तरी पण ताणणार. नानू शेट नानू नानूला ऍक्टिवा समजून घेतो. नानूनी माझी भटीला समजून चालवतोय. बघा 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 बघा. पाय पोचत नाही त्याचा तरी पण, पाय पोचत नाही, पण अंगात नाही चरबी आहे. हो, आता मॅटर आला, मॅटर आला, नानू शेटचा मॅटर आला. हा,
Wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
Hi guys, आता आलोय आम्ही हॉटेल रूम मध्ये. आम्ही आलोय संभाजीनगर,
इथून संभाजीनगर,
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरला आलोय, छत्रपती संभाजीनगरला आलोय.
छत्रपती
इथे आम्ही आलोय घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगला.
सरप्राईज होत.
सरप्राईज होतो. हा. कसं थंबनेल मध्ये तर बघितलं असेल, थंबनेल मध्ये टाकू आम्ही फोटो. तर इथे आलोय आता,
आता मग हॉटेल घेतलं, आंघोळ बिंघोळ केली.
रूम घेतलाय आता, हॉटेल रूम.
फ्रेश झालोय आणि आता
हा हा बघा रूम, टीव्ही वगैरे पण आहे सगळं. हे पसारा करून ठेव. चड्ड्या बिड्या काय फेकतो रे? <laughs> चड्डी, शॉर्ट्स.
अरे चड्डी नाही, शॉर्ट्स आहे, शॉर्ट्स आहे चड्डी बी स्टँडर्ड में.
खूप थकलोय, खूप थकलोय.
350 गाडी चालून आलोय.
350 किलोमीटर गाडी चालवून आलोय आणि आत्ता जाणार आहोत आम्ही दर्शन घ्यायला.
हा, आता चाललोय मंदिरात, तुम्हाला पण दाखवतो जर रेकॉर्ड करून दिला आम्हाला मंदिरामध्ये.
उद्या अजून एक सरप्राईज आहे. इथनं आम्ही दुसऱ्या दुसऱ्या
हा,
हा,
देवस्थळात जाणार आहे, दुसरा
ते
उद्या पण,
देवस्थळ आहे.
सांगू नकोस.
उद्याचा ब्लॉग पण बघा. <laughs> उद्याचा ब्लॉग वेगळा आहे, आजचा ब्लॉग याचा आहे संभाजीनगरचा.
हे
उद्या दुसरं डेस्टिनेशन
पुन्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचा ब्लॉग आहे आजचा. आधी काही लोक औरंगाबाद बोलायचे याला, पण आता
नाव बदलण्यात आलंय.
हा
अच्छा, अजून काय बोलायचंय?
चला आता भेटूया डायरेक्ट मंदिरात.
चला मंदिरात भेटूया.
मंदिर.
नाही तर इथं तुम्हाला हॉटेल पासून मंदिर दाखवतो.
हा,
अभी हम लोग निकल चुके हैं. आता भरपूर पण लई ऊन आहे, बघू शकता तुम्ही, लई ऊन आहे. आमचा बच्चू आता गाडी काढतोय.
आम्ही दोघं ग्रुपमध्ये आम्ही छावेत, त्याच्यापेक्षा चांगला मी दिसतो. तो तुम्हाला आता तुम्हाला माहित नाही, तो अर्धा म्हातारा आहे वयानी, अर्धा काय पूर्णच म्हातारा आहे तो. आमच्यापेक्षा डबल काय डबल म्हणजे समजा ना अडीच गुणा जास्त वयानी मोठा आहे तो. आता मस्त आम्ही गाडी लावली, 20 रुपये पार्किंग घेतले दोन गाडीचे, म्हणजे प्रत्येक गाडीचे 10 रुपये. तांदूळ किती 10 रुपये घेतले ना पार्किंगचे पैसे?
येस.
20 रुपये काय माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे, तर मी देऊन टाकले. असं कसं आता हॉटेलचे पैसे माझ्यासाठी लई मोठी गोष्ट आहे. मग आमचा नानू सेठ आहे, नानू माझ्या भावासारखा आहे.
आपाप सगळ्यांमध्ये डिवाइड होणार. मग
असं काय नाही डिवाइड म्हणजे मी मला हे दोघांनी आणले, हे दोघांचे पण डिवाइड होणार.
राहा तू इथेच राहा. आम्ही आता तुला घेऊन नाही जात आहे.
हा चालेल मला, मी इथं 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 उभा राहत जाईन.
आम्ही तुला घेऊन नाही जात आहे, पण आता
हा.
आम्ही तुला घेऊन जात नाही आता. आम्हाला ते
नानू बोलला तुझे पेट्रोलचे पैसे बचत जाणार, खायचा खर्च मी करणार आणि राहायचा खर्च.
हे कधी ठरलं? हे कधी ठरलं?
रात्री कॉलवरती, रात्री ना तू 2-3 दिवस पहिले बच्चाला बोललेलास, मी नंतर बच्चाला विचारलं की येतोस काय करून,
एवढं बच्चा तुला आठवतं का काय रे? काय आठवतंय तुला?
तुझे को क्या कॉल करेगा तेरा, तू टेंशन मत, 10,000 रुपये जमा है, अगर तू इधर से करेगा तो उधर से काट लेगा.
काटने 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 की बात कर रहे हैं, मैं भगवान के पास जा रहा हूँ, ये काटने काटने की बात कर रहे हैं. देख लो, भगवान संभाल लेगा तेरे को.
जरा बच्चूशी बोला, बच्चू काना बरोबर.
जाम आराम कर आहे. असंच पैसे घेतो दुसऱ्याकडून उधार आणि मग द्यायचा टायमाला ह्याच्यातून काप, त्याच्यातून काप.
ए पण दिलेला पैसे एकूण एक.
हा गपरे. आम्ही आलो आता घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाला.
हा, दर्शन विर्शन असं सगळं झालंय आमचं. आम्हाला ते तुम्हाला एक सांगतो, एक फ्रॉड गोष्ट सांगतो की बाहेर तुम्हाला सांगतील स्पेशल एंट्री, स्पेशल एंट्री आणि तुमच्याकडनं पैसे घेतील. ते स्पेशल एंट्रीच्या नादात पडू नका.
हा, असं काय नाही आहे ते.
तुम्ही एवढं लांबून येणार तर गपचूप लाईनीत उभा राहा. लाईन एक तासाच्या वरती जात नाही कोणाची. आणि इथं हे आहे की पुरुषांना कंपल्सरी वरचे शर्ट टी शर्ट काढायला लागतात ज्यांना आतमध्ये जायचं असतं.
त्याच्या मागचं काय कारण आहे अजून मला तर काय
ते कारण आम्हाला माहित नाही. आता बघू, जर आम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला मी सांगतो का कारण काय त्याचं.
मला वाटतं त्यांनी असं मला सांगितलं की उज्जैनचं जे आहे महाकालचं ते शिवलिंग आहे ते आणि हे हे एकाच दिशेला आहे.
महाकाल. हा हा, वीरेश्वर महाराजचं.
हा, आणि I think
घृष्णेश्वर
हा.
घृष्णेश्वर. हा, तर त्यांचं म्हणणं असं आहे की ते आणि हे त्याच्याकडे ऊर्जा आहे जी पिंड ऊर्जा फेकते.
जी जी पिंड ऊर्जा फेकते ती डायरेक्ट पुरुषाला लागावी म्हणून त्या वरचे कपडे आम्हाला काढावे लागते त्याचा.
हा, म्हणून ते आपण ते आता कपडे काढले ना, ते त्याच्यामुळे काढले की त्याच्यावरची ऊर्जा सगळी आपल्या, हा, आपल्या अंगाला लागावं म्हणून.
हा हा, ती डायरेक्ट आपल्याला लागावं. ते आम्हाला पण माहित नाही, आम्हाला ते एक बाबांनी सांगितलं. आता खरं गोष्ट आहे की
खरं नाही, खरंच असणार, बट एवढं आम्हाला, हा, एवढं नाही.
खरं आहे की खोटं आहे, केवढं केवढं काल्पनिक आहे, केवढं काय आहे ते माहित नाही आम्हाला.
आणि बाकीच्या खूप कथा, खूप साऱ्या कथा त्याच्यामागे, पण आम्हाला ही कथा कळाली.
हा.
आता हे बघण्यासारखं दिसतंय बघ ना कसलं, त्याच्यावरती किरण पडतात ना, तर अजून असं काय बोलतात त्याला, चमकतंय.
त्या टायमिंगला त्यांनी कलर बघा कसा केलाय, एक नंबर कलर केलाय.
हा, एकदम म्हणजे सोनेरी वाटतं बघ ना एकदम.
शेडिंग टाईप त्यांनी कलर केलाय. ठीक आहे, आता चला, आता बघू बाहेर काहीतरी खरेदी विरेदी करू, प्रसाद विसाद घेऊ.
मार्केट दाखवतो तुम्हाला.
तुम्हाला मार्केट दाखवतो, मार्केट नानू.
भाविकांना दर्शनासाठी रांगेचा वापर करावा स्पेशल किंवा तात्काळ दर्शनासाठी वेगळ्या रांगेची सुविधा. आम्हाला इथे काय सांगितलं माहिती आहे, आम्हाला इथं बोलण्यात आलेलं की तुम्हाला VIP line मधून पाठवतो, पण असं काय नाहीये. इथे लिहिलेलं आहे आणि खरंच असं काही नाहीये, कुठे VIP line वगैरे असं नाहीये.
ही आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराची एंट्रन्स आणि इथे पूर्ण मार्केट आहे.
लय मोठा मार्केट आहे.
दोन्ही साईडला मार्केट आहे. तुम्हाला मार्केट पण दाखवतो.
मार्केट लय मोठा आहे.
तुम्ही इथून प्रसाद वगैरे घेऊ शकतात आणि आम्ही पण घेतलेलं. काय घेतलेलं रे? फूल वगैरे.
जे थाल दिलेली, फुल दिलेली, बेल बेल दिलेली, त्यासोबत अजून एक काय दिलं त्याचं नाव नाही लक्षात, आणि नारळ दिलेला
हा,
त्या पिंडाला चढवायला,
आणि तिळगुळ दिलेले, ते सगळे खाल्ले.
तिळगुळ दिलेली.
We'll ever trust. Yeah. No, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go.
Full scene बहुत भारी है यहाँ का, मजा आ रहा है. ये देखो पेट्रोल पंप आ गया. घुसा दे, घुसा दे, घुसा दे, घुसा दे साले लोग के अंदर. पेट्रोल पंप आ गया, हम लोग पेट्रोल भराएंगे यहाँ से. एक जन लोकेशन तो पूछते थे.
पेट्रोल पंप आ गया है. वहाँ मैं गाड़ी बिल्कुल नहीं चलाऊंगा क्योंकि एक कंडीशन हो गई है, क्योंकि मैं मंदिर गया था तो जूता चप्पल लाना भूल गया था मैं तो जूता <laughs> मैं चप्पल नहीं लाया और घेर बदलते हमेशा प्रॉब्लम होता है मेरे को, तो पैर रखने में भी प्रॉब्लम हो रहा है.
मैं मेरी चप्पल देगा इसको. मैं नहीं नहीं, मैं भाई है ना तेरा, इधर एक चप्पल मेरे पास है.
और इसका इसका 9 नंबर का पैर है, मेरे को रिस्क नहीं लेने का है कि घेर में चप्पल अटक जाए या कुछ हो जाए.
वो उससे कुछ नहीं होता है.
इतना थंड है बाबा रे बाबा, देवा रे देवा.
एक्टिंग है एक्टिंग, बाकी कुछ नहीं.
हे पाणी बघ.
इथे मला फुल टाकी आता जोरे चालवणार आहे. <laughs> जोरे चालवणार आहे ना आता, जोरे चालवणार आहे जाताना गाडी, कारण की जोरेलाच जायचं होतं एवढा लांब खायला आणायला.
मला जायचंच नव्हतं.
कुठे कुठे?
एवढ्या लांब खायला आणायला.
मी ते
मला तर व्हेज पण चालणार आहे.
<laughs> वेळच खायचंय.
व्हेजच खाणार आहे साल्या, व्हेजच खाणार आहे.
अच्छा, व्हेजच खायचं आहे. ओके ओके,
<laughs>
मंदिरात जाऊन आला ना, विसरतो का तू?
व्हेज जाऊ. व्हेज आहे, व्हेज. मी तर बाबा व्हेजच,
मार्गशीर्ष पण चालू नानू, काय करतोय?
हा ना.
मी तर व्हेजच खाणार आहे.
मी तर मला नॉनव्हेज सोडून झाले 4 वर्ष. लई थंडी आहे बघा त्याला.
बाबा बाबा, नॉनव्हेजचं नाव काढलं तर आंघोळ करावी लागेल ना जाऊन.
<laughs>
एक तर पाणी बरोबर नाही.
आणि आमच्या सेटला 4 बिसलेरी पाहिजे केस धुवायला.
हा.
भाई यार, बिसलरी घेऊन देत नाही, इकडे पाणी बरोबर नाहीये.
<laughs> हा, मी म्हटलं नको आंघोळ करू, घरी जाऊन कर.
भाई किती झाले जोरे पैसा?
पैसे झाले काय?
अरे किती घेऊन आले शेठ?
ओ शेट, शेट माणूस, शेट माणूस.
शेठ, शेटनी शेटनी शेटचे पैसे आणलेत.
हे ब्लॉग बघितलं
खातोय थोडी त्याचे पैसे भाई, देणार त्याला परत ना. हा ना.
ऑनलाईनच आता कॅश वापरतोय, पैसे आहेत ऑनलाईन.
मग हा, पैसे थोडी खाणार आहे. है ना नानू?
हं?
है ना, नानू आहेच पैसे द्यायला.
ना रे बाबा ना.
<laughs>
नानू पैसे देतात, हिसाब करायला बसायचं.
आता
नानू जाऊया बोलतो मी.
तर गाईज, आता आम्ही आलोय घरी जेवण वगैरे. जोरे आणि नानू कुठेतरी बाहेर गेलेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.